विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र श्री दत्तात्रय कराळे यांच्या हस्ते शहीद स्मारकाचे भूमिपूजन. नंदुरबार जिल्हा पोलीस मुख्यालयात शहीद स्मारक भूमिपूजन, वृक्षारोपण, पोलीस अंमलदार सत्कार. नंदुरबार जिल्हावार पोलीस दलाचे वार्षिक निरीक्षण दरम्यान विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र श्री दत्तात्रय कराळे यांच्या हस्ते जिल्हा पोलीस मुख्यालय येथे उभारण्यात येणारे शहीद स्मारकाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी श्रीमती मिताली सेठी यांच्या विशेष उपस्थितीत पोलीस मुख्यालय परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आले. तसेच नंदुरबार शहरात महत्त्वाच्या ठिकाणी लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेरे व पोलीस अधीक्षक कार्यालयातील संवाद हॉल यांचे नूतनीकरण करून त्याचे उद्घाटन देखील विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्ह्यात विशेष कामगिरी करणाऱ्या अधिकारी व पोलीस अंमलदार यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार देखील करण्यात आला. सदर कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, जिल्ह्यातील इतर पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार असे उपस्थित होते. नंदुरबार शहरात मिश्र वस्ती परिसरात एकूण पंधरा सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. त्या अंतर्गत दोन मच्छी बाजार, दोन इलाही चौक, दोन फुले पुतळा, दोन महाराष्ट्र व्यायामशाळा, दोन मेहबूब मंजिल, एक राम रहीम चौकी, एक चिराग मशीद चौक, एक चिराग गल्ली, एच सी पी चौक, एक फडके चौक, एक त्रिकोणी बिल्डिंग इत्यादी भागात सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.